औंढा नागनाथ तालुक्यात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिरडशहापूर येथे विविध विकास कामांना गती आली आहे. आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या माध्यमातून माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मिलिंद यंबल यांच्या प्रयत्नानं विकास कामांना गती आली आहे. गावातील सीसी रस्ते, स्मशानभूमीचे बांधकाम, विविध रस्ते आदी कामे प्रगतीपथावर असल्यानं विविध कामांना गती आली आहे. भाजप नेते तथा माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मिलिंदभाऊ यंबल यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच यशवंत उर्फ जितू रावले, सारंगवाडी गवलेवाडी सरपंच प्रभुलिंग महाराज यांनी विविध कामे सुरू केल्यानं परिसरात तथा गावभरात समाधान व्यक्त केलं जात आहे.
सारंगस्वामी देवस्थान इथे आहोत. पुढच्या महिन्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये सतरा तारखेला ऐतिहासिक अशी सारंगस्वामीची यात्रा असते. त्या दिवशी लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात आणि इथल्या भाजीची आख्यायिका आहे, सर्व प्रकारचे भाज्या एकत्र करून तो भाजीचा प्रसाद दिला जातो. संपूर्ण देशभरातून भाविक इथे येत असतात. त्यामुळे इथे आम्ही या यात्रेची तयारी सुरू केलेली आहे. आपण जर इथं पाहत असाल तर इथे भाजी शिजवल्या जाते आणि इथे आम्ही सोळा लाख रुपये पर्यटन विकास या नि योजनेतून सोळा लक्ष रुपयाचा निधी आणलेला आहे आणि इथे पेवर ब्लॉकचं काम सध्या सुरू आहे. त्यानंतर पहाडावर जाण्यासाठी रस्तासुद्धा आम्ही स्वखर्चातून सर्व आमची ब भाविक मंडळी इथे करून देत आहोत, जेणेकरून जे वयस्कर असतील त्यांना वर जाण्यासाठी सुद्धा सुविधा उपलब्ध राहावी यासाठी. आणि इथे एका बोरचंसुद्धा काम होणार आहे. हे पर्यटन विकासमधून कामे इथे चालू आहेत. शिरडशहापूर गावात विविध योजनेतून कामं चालू आहेत. जनसुविधेमार्फत संभाजीनगर येथे रस्ता चालू आहे, गौंडी गल्ला येथे रस्ता चालू आहे. त्यानंतर दलित वस्तीमध्ये तीन चार दलित वस्तीमध्ये कामं चालू आहेत. स्मशानभूमीचा शेडचंसुद्धा काम खासदार साहेबाच्या निधीतून सन्मान्य खासदार हेमंत पाटील साहेबांनी आम्हाला दिलं होतं, ते सुद्धा काम चालू आहे, जेणेकरून शिरडशहापूर वासियाला एक आपल्याला जनसुविधेमार्फत या स्मशानभूमीमध्ये शेड होईल आणि एक चांगली व्यवस्था तिथे निर्माण होईल. अशी विविध विकास कामे, पाण्याच्या योजनेचं जलजीवन मिशनमधून टाकीचं काम चालू आहे. आम्ही एक्सप्रेस फीडर मार्फत इथे लाईनसुद्धा पिण्याच्या पाण्याच्या पुरवठ्यावर लाईनसुद्धा येत आहे. भविष्यामध्ये चोवीस तास पाणी देण्याचा आमचा शिरडशहापूर वासाला संकल्प आहे. अशी विविध विकास कामे आता आम्ही करत आहोत. आमदार नाव राजूभाई नवघरेच्या मार्फतसुद्धा इथे विविध विकास कामाला आम्हाला इथे मदत मिळत आहे. या प या सर्व कामामुळे शिरडशहापूरचा सर्वांगीण विकास होण्यासाठी मदत होत आहे.